बांधकाम कामगार मंडळामार्फत चालू असणारे पोर्टल पूर्ववत करण्याबाबत रिपब्लिकन सेना आणि सत्यशोधक कामगार संघटनेच्या वतीने कामगार आयुक्तांना निवेदन. तालुका स्तरावर करण्यात आलेल्या सुविधा केंद्रात बांधकाम कामगारांना जाऊन फॉर्म भरणे अडथळ्याचे ठरत आहे. सुविधा केंद्रात येणाऱ्या तालुक्यातील बऱ्याच बांधकाम कामगारांना स्वतः सुविधा केंद्रात उपस्थित राहून फॉर्म भरणे शक्य होणार नाही, कारण बरीच गावे ही सुविधा केंद्रापासून जास्तीच्या अंतरावर आहेत. त्यामुळे बांधकाम कामगार या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता असल्याने बांधकाम कामगार मंडळामार्फत चालू असणारे पोर्टल पूर्ववत करण्याबाबत रिपब्लिकन कामगार सेना तसेच सत्यशोधक कामगार संघटनेच्या वतीने सोलापूरच्या कामगार आयुक्तांना मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास निवेदन देण्यात आले. ही मागणी मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी रिपब्लिकन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कोळी यांच्यासह सत्यशोधक कामगार संघटनेचे प्रदीप परकाळे, शतशुद्ध कामगार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष विजय चिक्कीतोडे, गणेश पवार, विकास व मसदूद कळकुम अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
पहिल्यासारखं पोर्टल, पूर्वीसारखं पोर्टल अ, चालू करण्यात यावं. त्याचबरोबर क्लेमची आज क्लेमचं सध्या सगळं बंद आहे. त्याचबरोबर कामगार मंत्र्यांनी घोषणा केली पाच हजार रुपये सामतोलीची, ते देखील पैसे त्यांनी अ, कामगाराच्या खात्यावर टाकण्यात यावं. येणाऱ्या काळात जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या माध्यमात देतो. आमचे सहकारी अशोक कळकुमे असतील, किशोर कुळे असतील, विकास क्षीरसागर असतील, गणेश पवार साहेब असतील आणि सागर कुळे. येणाऱ्या काळामध्ये अ, मोठ्या स्वरूपाचं आंदोलन होईल आणि मोठ्या संख्येनं उद्याच्या अ, सात तारखेला आम्ही इथे अ, माननीय कृती समितीच्या निवेदक शंकर पुजारी अ, साहेब आणि सागर तायडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो मेळावा होणार आहे, त्या मेळाव्याला जास्तीत जास्त कामगार तिथं घेऊन जाण्याचा प्रयत्न चालू आहे.